कुठलं कोल कुंगाऱ्याचं गळ्यात पडलं.
तुम्हालाच लय पटलं होतं की.
काय पटलं होतं मला?
नका माहित होते का नाही मी?
मला काय पटलं होतं?
ऐकलं नाही माझं.
मग असलं निघन म्हणून मला माहिती होतं वय.
आमचं कुठं ऐका येतंय सांगितलेलं?
लका काय लका, एक ना एक मलाच बोलतोय लका.
मग तुम्हाला नाही बोलायचं तर कुणाला बोलायचं?
मग लेखाच्या पुढे मी जाऊ का लका? हा.
तुम्हाला नव्हतं काय लेकाला सांगायचं?
आता एकच राहतो झालो, जेवली का, खाल्लं का, पिल्लं का? मी त्याला विचारलं बरं का, पटली का रे तुला? हे म्हणला, आबा ना खोलात पोरगी आहे म्हणला, मला लय आवडली, झोपाना राहून द्या. गुलू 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 रास्तार फोनवर बोलत होता लग्नाच्या आधी.
मग तुम्ही लेकाचं ऐकलं.
मग आता त्याच्या पुढे जाऊ होय मी? त्याच्या पुढे जाऊ का मी?
तुमचं ऐकण्यात नव्हतं काय लेक?
काय ऐकण्यात आहे बाबा लेक आपला गड्यावानी गडी मांजर म्यावकत असं करून टाकलंय. काय होता का रुबाब लग्नाच्या आधी? हे काय म्हणला का मी बायकोच ऐकतो हॅट, काय म्हणला मी का हे करतोय, आणि काय म्हणला मी ओ काय म्हणतात किती मांजर झालंय रोड आणि उंदराचा सुळसुळाट, अशी गत झाली घरात.
मग आता काय करायचं?
कावल्या कदरल्यावर गटा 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 पुढं खातोय का ती आपल्या पुढं गाज दावाना कवा मिळालेला नसल्यागत, कवा मिळाला तसं सात जन्माच्या पिढीला ती बरगल्यावानी खात होत.
जापरती खापरती चला.
आग मग आई बापाला कसा जीव लावायचा कळतोय, तिचा आई बाबा आलं म्हणजे कसा जीव लावायचा कळतोय. मग मटण काय शिस्त्याली, कांद काय कापत्यात, लिंबू काय पित्यात, पुढं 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 तात्या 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 पार लुगडं फिटायला वकूद येतोय की. मग सासू सासऱ्याला काय होतंय झटायला? तिनं जन्म घातलाय काय लेकाला? का वरून आबाळातनं धरतरीतनं पडला आणि तिनं झेललाय? कुणी झेललाय?
जा परत चला.
लका मला दाबतीच कशी लेके तू?
मग आता काय करू मी तरी?
आणि मांजर निवणी चिपतीस तू.
मी काय करू मग, भांडू का तिला?
लका तुला तोंड उलस उघडा येत ना, उलस तोंड.
आपला
असं का वागतीस बाय? तुझा आई बाप तसं आम्हाला बी संभळ, आम्ही बी करतोय काम धंदा घरात. लका त्या अनाथ आश्रमात असतात बघा लेकरं सांभाळायला, तसं मी लेकरू सांभाळतोय की ग बारक्या लेकरावनी. बरं आजोबा आहे माझा, लका माझा नातू आहे की किती बी जीव लावून लोका ही किती जीव लावला तरी गुलस गुच लावला म्हणती या. हा हाय का जग दुनियात कुठे न्याय आहे का?
काय गट्टाड खांदा गेलता काय म्हणती. ते बारक पोर म्हणलं आबाला भूक लागली भाकर दी. काय कुठं गटाडा खांदा गेलता काय म्हणली तुझा आजा. ह्याने एक हिर भाडलंय आमच्या मुळस्थानी आली ती इथं.
कशाला तिला भाकर मागायची?
मी कशाला मागितली भाकर? ते बारका नातो आपला बारका पिल्या. त्याला म्हणलं बापो मला लय भूक लागली जा म्हणला तू, म्हणलं तुझ्या ऐकून भाकर आणता. तू गेलती इकडे दळायला गावात, मला जमच निघा ना, कावळं वरडत होतं पोटात. पोरगा आलं तिथे सांगत तिच्या.
चला. कालो कर नका आता.